एक एक करत असताना या ठिकाणी मोघ्याची पण अ, सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. पूर्णतः अगोदर तर गाड्या खूप गेलेल्याच आहेत, अजून गाड्या येतच आहेत, पण मोठ्या संख्येनं लोहारा तालुक्यातून सुद्धा बघू शकता मराठा समाज वेगवेगळ्या गावातून, कानेगाव असेल, मोघा असेल, जेवळी असेल, लोहारा असेल. काय जाऊ साहेब, कुठं निघाला?
आम्ही इथं मुंबईला आझाद मैदानावर उपोषणासाठी.
आझाद मैदानावर. काय शासन तर देत नाही म्हणलं आरक्षण. काय आरक्षण आरक्षण मिळाल्यावर सगळं काय तुमच्या गरजा पूर्ण होणार आहे त्या?
हो, काऊन नाही होणार?
हा,
प्रत्येक समाजासाठी आम्हाला पण शिकण्याची इच्छा आहे ना. टक्केवारी कमी असताना त्यांचे नंबर लागत आहेत, आमच्या मुलाचे नंबर लागत नाही.
मग
आरक्षण जर भेटलं तर आमचा पण फायदा होईल ना.
आतापर्यंत तुमचे मराठ्याचेच मुख्यमंत्री होते म्हणते की
अहो, ते बिनलाजे होते ना.
असं
आज त्यांच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट आहे, त्यांना काय गरज आहे? परेशान आमचे मुलं सर्वसामान्य लोकच लढाय ना, त्यांना काय गरज आहे? एसीमध्ये राहून राहणार लोक काय करणार आहे? तुमचे प्रश्न त्यांना काय करणार आहे? त्यांच्याकडे ओबीसी जे आपल्या समितीचे जे अध्यक्ष केले विखे पाटील, त्यांच्याकडे पण ओबीसी आहे ना, त्यांना काय गरज आहे?
हा
अरे हो, सर्वसामान्य लढाया, जो रस्त्यावरल्या माणसात लढाया, हा मनोज पाटलाला माहिती आहे. बाकी लोक याला लोकांना काही घेणे, मग आमदार खासदाराला हे मराठी किती आमदार आहे त्यांना नाही प्रश्न मांडतात का?
हा
जे नेतृत्व करणार आहे का, मुळात हा चुकीचा राहतो ना. जो पक्षाचा एखादा मेन माणूस असला ना, हा निर्णय घेतो, जो निर्णय घेतो त्याच्या मागे बाकीचे लोक राहते ते.
हा बरोबर आहे ना.
असा ठाम निर्णय घेणारा मुख्यमंत्री पाहिजे.
म्हणजे हा लढा हा खऱ्या अर्थानं गरजवंतांचा लढा आहे असं म्हणायचा का?
हा गरजवंत मराठ्यांचा लढा.
तुम्हाला काय वाटतंय दादा, हे शासन मनोजदादांची दोन वर्षापासून ज्या पद्धतीने हेळसांड करतंय, काय ज्या पद्धतीनं मराठा समाजाची भावना तीव्र दिसते आपल्याला, लाखो करोडोंच्या संख्येनं मराठा समाज मुंबईकडे येत असताना दिसतंय, खऱ्या अर्थानं आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांमध्ये सगळ्यात चांगले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असं ते स्वतः सांगत आहेत, त्यांचे आपले काय मराठा बांधव सुद्धा सांगत आहेत. काय वाटतं तुम्हाला, आतापर्यंतच्या तुमच्या मराठ्यांचे एवढे मुख्यमंत्री झाले, त्यांनी तुम्हाला काहीच दिलं नाही, यांनी भरपूर दिलं असं म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
कशा कशामुळं काय दिलं
भरपूर काय दिलं म्हणतात ना योजना, आता ते राधाकृष्ण विखे असेल, राणे असेल, हे सांगतात की.
त्यांनी? आरक्षण दिलं, आरक्षण दिलं, टिकवलं कुठं?
हा
ते सदावर्ते कोणाचा माणूस आहे?
हा
हा आरक्षण देवेंद्र फडणवीस देतो, सदावर्ते जातो ना कोर्टात अपील करतो. चाले देतात पण ते, घालवतात पण ते. हा आता आपलं आरक्षण खरं आरक्षण ओबीसीत आहे आणि ते आपल्याला मिळायला पाहिजे.
निश्चितच तुमच्या सगळ्या मागण्या मान्य होतील आणि आपल्या या गरजवंत मराठ्यांचा लढा यश मिळेल एवढीच अपेक्षा करूयात.
हा हो.
एक मराठा लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आता कुठे जायचं? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
अरे लढेंगे जीतेंगे. अरे कोण म्हणताय देत नाही?
ओके.
एक मराठा, एक मराठा.
तुम्ही कुठून आला होता? तुळजापूर का?
हा,
अरे वा वा वा. तुम्ही कुठले म्हणले?
आम्ही बाजीमृत, तालुका जिल्हा जालना.
जालना. तुम्ही तुम्ही जालनाच का?
जालना.
या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्रातल्या विविध को-, कानाकोपऱ्यातून आलेली लोक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कंटिन्यू करा मित्रांनो, वेळोवेळी अपडेट दिले जातील. कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही कंधार तालुक्यातील बारुळ, जिल्हा नांदेड.
काय आता नेमकं चाललंय तुम्ही कशासाठी नेमकं मुंबईला?
आता आम्ही मराठ्यांचं ओबीसीकरण व्हावं आणि घटनेच्या नियमाप्रमाणे सर्व मराठ्यांना इतर मागासवर्गीय कोठ्यामधून आरक्षण मिळावं यासाठी आम्ही सगळे ही आरक्षणाची लढाई जिंकण्यासाठी अत्यंत निर्धारपूर्वक पद्धतीनं आम्ही मुंबईकडे आक्रमण करत आहोत आणि हे आरक्षण पदरात पाडून घेतल्याशिवाय आम्ही मागे फिरणार नाही असा आमचा दृढ निश्चय झालेला आहे.
हे शासन आरक्षण दिलं असं वाटतंय का?
सरकारला आरक्षण द्यावंच लागणार आहे, कारण अर्धे मराठे तर यापूर्वी कुणबी म्हणून रिझर्वेशनमध्ये गेलेलेच आहेत आणि मराठा सोडलं तर इतर कुठली अर्धी जात आरक्षणात आणि अर्धी जात बाहेर अशा प्रकारचा म्हणजे कुठलाच प्रसंग नाही किंवा कुठल्याच जातीवर आलेला नाही. मी माझं स्वतःचं उदाहरण देऊ शकतो की माझ्या घरी तीन सर्टिफिकेट हे कुणबी म्हणून आहेत आणि फक्त पत्नी माझी मराठा म्हणून आहे. तर आमचं सरकारला म्हणणं एक आहे, मग आमचा आंतरजाती विवाह आहे का हे सरकारनं जाहीर करावं, अन्यथा त्या ठिकाणी सरसकट मराठ्यांचं कुणबीकरण करावं. मुळामध्ये मराठा ही एक प्रवृत्ती जर असेल तर मग कुणबी कोण आहे? आणि मराठा हा परंपरागतरित्या शेती करतो, शेती हा त्याचा व्यवसाय आहे आणि कौटिल्याच्या अर्थशास्त्रानुसार जो शेती करतो तो कुणबी, अशा प्रकारचं कौटिल्यानं हजार हजार वर्षापूर्वी अर्थशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यानुसार इथला नांगर धरणारा माणूस म्हणलं तर मराठा आहे आणि म्हणून त्याचं कुणबीकरण हे अत्यंत योग्य आहे. तुकाराम महाराज असतील, शाहू महाराज असतील, या सगळ्यांनी स्वतःचा उल्लेख कुणबी अशा पद्धतीचा केला आहे. तुकाराम महाराज म्हणाले, बरे झाले कुणबी केलो, नाहीतरी दंबेचे असतो मेलो. शाहू महाराज आला तर कुणबी, शाहू महाराज आला तर बिहारच्या कुणब्यांनी त्या ठिकाणी कुणबी या नावाची राजर्षी पदवीच अशा प्रकारची दिलेली आहे. आणि म्हणून सामाजिकदृष्ट्या मराठे हे शूद्र आहेत आणि जे शूद्र आहेत त्या शूद्रांना या ठिकाणी जे ओबीसीचा प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातून आरक्षण मिळालंच पाहिजे, ते हक्काचं आहे. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी भीक वगैरे मागत नाही, तो आमचा हक्क आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून तसं तर आम्ही हक्क असून सुद्धा उपेक्षित आणि वंचित राहिलोय आणि म्हणून हा ही शेवटची संधी म्हणून आम्ही या ठिकाणी लढण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि निश्चित यावेळेला सरकारला कुठल्याही पद्धतीनं आरक्षण आम्हाला द्यावंच लागणार आहे, त्याच्या बापालाही चुकणार नाही, आपण जाहीररित्या सांगतो आहोत.
आतापर्यंत मराठ्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस तुम्हाला का भेटलं नाही?
हा प्रश्न जातीयतेचा नाहीच, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सायमन कमिशनच्या समोर जात असतेवेळी ती असं म्हणाले होते की जे एस सी नाही आहेत, जे ओबीसी नाही आहेत, जे एस सी नाही, जे एस टी नाहीत, पण मागास आहेत, अशासाठी म्हणून घटनेच्या कलम क्रमांक तीनशे चाळीस नुसार या ठिकाणी इतर मागासवर्गीय प्रवर्ग अशा प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि इतर ओबीसी बांधवांना आम्ही एक सनदशीररित्या सांगू शकतो की हे कास्टवर आरक्षण नाही, हे आरक्षण वर्गावरती आहे आणि म्हणून वर्गामध्ये कोणी येऊ शकतो आणि कोणी जाऊ शकतो. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या, शरद पवार गटाच्या प्रवक्त्या सुलक्षणा सलगर हे म्हणाल्या की त्यांना तुम्ही सवलती द्या, त्यांना शिक्षणाला संधी द्या, संधी द्या, पण आरक्षण देऊ नका. आमचं म्हणणं असं आहे, एखाद्या विद्यार्थ्याला जर वही दिली, पुस्तक दिलं, पेन दिलं आणि त्याला वर्गातच नाही बसू दिलं तर तो परीक्षा कसा देणार? आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, हे काय कोणाच्या उपकाराची बाब नाही आहे, हे वर्ग आहे. या वर्गामध्ये आम्ही कधी बी येऊ शकतो, कधी बी जाऊ शकतो. आणि म्हणून जे काही भुजबळासारखी जे लोक आहेत यांना आमचा सवाल आहे की गेल्या सदुसष्ट वर्षामध्ये तुमची काही प्रगती झाली की नाही? तुम्ही घटनेच्या नियमाप्रमाणे दर दहा वर्षाला जे ओबीसीचं फेर सर्वेक्षण व्हायला पाहिजे होतं ते सरकारनं केलेलं नाही आणि म्हणून प्रगत ओबीसीला बाहेर काढलं पाहिजे आणि जे उपेक्षित ओबीसी आहेत यांना त्या ठिकाणी मध्ये घेतलं पाहिजे. हा घटनेचा नियम आहे, पण याची अंमलबजावणी सरकारने कुठल्याही केलेली नाही आणि म्हणून सगळे सरकार आपल्यासाठी त्या ठिकाणी चोर आणि शत्रूच आहेत. ते डावे असतील, उजवे असतील, छक्क्याचे असतील की पंजाचे असतील, त्याचा काहीच प्रश्न नाही आहे. आणि म्हणून आम्हाला एकच म्हणायचं आहे की आमच्या जातीचेच आज काही कुत्रे, मुद्दाम मी म्हणतोय, आमच्याच जातीचे काही कुत्रे आमच्यावर सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे आणि त्या भाडखाऊला आम, आमची एक आमचं एक सांगणं आहे की तुम्ही आमच्या जातीचे कधीच होऊ शकत नाही, कारण तुम्ही मोगलाईलाही त्या काळामध्ये तुमच्यासारख्या सरंजामदारांनी मदत केलेली आहे आणि यावेळेला तुम्ही पेशवाईला मदत करत आहात आणि मराठ्यावरती अन्याय करण्याचं काम करत आहात. तुम्हाला इतिहास माफ करणार नाही, हे दरेकरासारख्या भडव्यांना आम्ही सांगू इच्छितो.
आता तुम्ही म्हणताय हे खरं आहे, जरी असलं तरी आपलेच काही मराठा बांधव जे आहेत ते सांगत आहेत की बाबा जेवढं फडणवीसने दिलं तेवढं इतर मुख्यमंत्र्यांनी कोणीच दिलेलं नाही, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही दिलं म्हणजे काय दिलं नेमकं? कारण मधल्या काळामध्ये राज्याचा अधिकार काढून केंद्राकडे देणं हा जो प्रकार कूटनीतीचा फडणवीसांनी केलेला आहे. आणि फडणवीस व्यक्ती म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे, काही लोक या ठिकाणी मुद्दाम जातीचं राजकारण करत आहेत. फडणवीस ब्राह्मण आहे म्हणून आम्ही त्याला विरोध करत नाही, पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. फडणवीसाच्या जागी ज्या वेळेला त्या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते त्यावेळेला सुद्धा मराठ्याचे चार मुंबईवरती मोर्चे झाले होते. हा प्रश्न जातीचा नाही. फडणवीस जर उद्या घरला गेला राजीनामा देऊन आणि याच्या पुढे जर फडणवीसाचं कोणी नाव घेतलं तर तुम्ही आम्ही आम्हाला जिम्मेदार धरा, कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात म्हणून आम्ही तुम्हाला म्हणतोय. तुम्ही घरी जा ना, आम्ही कशाला तुमचं नाव घेऊ? आणि आम्ही जर असा आरोप केला, आम्ही ब्राह्मण म्हणून जर तुमच्यावर आरोप करताय असं तुमचं जर म्हणणं असेल तर सराटीमध्ये जो तुम्ही लाठी हल्ला केलाय तो आम्ही मराठे म्हणून होते होत होतो म्हणून केलाय काय, असा आमचा पंतांना जाहीर सवाल आहे.
तुम
आणि त्याच्या चेलेचपाट्याला पण आमचं म्हणणं आहे, कारण जाती विद्वेष तुमच्यात आहे, आमच्यात अजिबात नाही आहे. आम्ही स्पष्टपणानं सांगतो, आम्ही निर्मळ मनाचे आहोत. आणि तुमचा प्रश्न होता की मराठे मुख्यमंत्री आहेत, मराठ्यांची एक पहिली संस्कृती आपण ध्यानात घेतली पाहिजे.
इतर अठरा पगड बारा बलुतेदार लोकांचा आधी कल्याण आणि हित साधणे आणि नंतर स्वतःच्या जातीचा विचार करणे. कारण यशवंतराव चव्हाणपासून जे महाराष्ट्रामध्ये संस्कृती निर्माण झालेली आहे ही संस्कृती इतराला जगवणाऱ्याची आहे. आणि म्हणून आमचा म्हणणं एकच आहे की आता बारी आमची आहे आणि आमच्या बारीच्या वेळेला त्या ठिकाणी तुम्ही मदत करायला शिकलं पाहिजे, सहकार्य करायला शिकलं पाहिजे. अरे मुळात आरक्षणाची कल्पनाच आम्ही राबवलेली आहे मराठा छत्रपतींनी, आणि म्हणून आमच्यावर कोणी उपकाराची भाषा वगैरे अजिबात करायचा प्रयत्न करू नये.
आता मुंबईला निघालात, आता काय असणार आहे तुमची पुढची दिशा, काय असणार आहे?
आता मुंबईला गेलोत म्हणजे पुढची दिशा काय असणार आहे? आता आरक्षण घेऊनच परत यायचंय, कारण आपण डिक्लेअरच केलेलं आहे.
नक्की आरक्षण घेऊनच येणार आहात का अजून मागच्यासारखं काय पानं पुसली जातील?
आता ते सरकार ठरवल काय करायचं आहे ते सरकार परत त्याचं कामच आहे ना, फोडा झोडा राज्य करा हे त्याचं कामच आहे.
हा.
पण या वेळेला त्या ठिकाणी जे काही असेल ते अत्यंत स्पष्टपणानं असेल, कारण तडजोडी एका वेळात होत नाही, त्याच्यासाठी अनेक चर्चेच्या फेऱ्या होत असतात, पण फेऱ्यांनाही काही मदत लिमिट असते. आणि म्हणून गेल्या वेळेला जे काही शिंदे सरकारनं अभिवचन दिलेलं आहे सगळ्या सोयराचं ते पूर्ण करावं. आपलं काय म्हणणं आहे बाकीचं तेच पूर्ण करावं. दोन हजार चारच्या कायद्यानुसार या ठिकाणी सरकारनं आपण कायद्याव्यतिरिक्त काहीच शासनाला मागत नाही, कारण हे हक्काचं आहे ते आपण मागतोय.
तुम्हाला शुभेच्छा आहेत तुमच्या या प्रयत्नाला व सकल मराठा समाजाच्या प्रयत्नाला यश मिळो आणि लवकरात लवकर मराठा समाज हा ओबीसी मध्ये समावेश हो, एवढंच सांगूयात. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.